याला पूर्ण सरकार जबाबदार आहे. आमदार खासदार याला जिवंत मारायला पाहिजे. पन्नास लोकांनी जर एक नेता मारला तर पन्नास लोकांना फाशी होत नाही.
बहिणी योजना जी आहे ना ही, याच्यावरती उड्या मारतात लोक.
पाडापाडी केली काय याच्यात काही नाही.
ते लोकांना भकास करून टाकलं ना.
पच्चीस में बहुत कॉम्पिटिशन है.
महानगरपालिका हे खूप टॉर्चर करता आमचं सामान्य.
नमस्कार छत्रपती संभाजीनगर, मी ऐश्वर्या कावरे. तुम्ही पाहत आहात मराठी पॉडकास्टची विशेष सिरीज मतदार काय म्हणतो. तर आता सध्या आलेलो आहोत आपण प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये. तर इथला मतदार काय म्हणतो, त्यांच्या काय समस्या आहेत, तर चला थेट जाणून घेऊयात लोकांकडून. तर मग आपल्या विशेष सिरीज आहे मतदार काय म्हणतो, चला मग त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्याला आजी भेटलेले आहेत. नमस्कार आजी, नाव काय तुमचं?
परेगाबाई वाघ.
अच्छा, तर आता निवडणूक आहे, तर तुमचे काही समस्या वगैरे आहेत का?
हा. हा, मला वाटतं आमचा नगरसेवक यावा वाघचा.
हो का?
पूजा वाघ.
पूजा वाघ.
हा, मला असं वाटतं एवढ्या वेळेस व्हावा नगरसेवक.
अच्छा, काही
द्यावा मतदान, मतदान द्यावं सगळ्या लोकांना असं वाटतं मला.
अच्छा, काही समस्या वगैरे आहेत का तुमच्या इथे?
नाही काही.
मला वाटतं की विकास व्हायला पाहिजे.
व्हायला नाही करते ते विकास बरोबर. आमचे वाघ लोक आम्ही पहिल्यापासून निवडून आलेलो आहे ना.
हो काय?
हा, मग आम्ही तीन दो- दोन तीन वेळा नगरसेवक झालेले आहे ना. हा, तीन वेळा.
रस्ते वगैरे बरोबर आहे का? पाणी वगैरे बरोबर आहे का?
सगळं बरोबर, सगळं बरोबर आहे, सगळं चांगलं केलं त्यांनी. पंधरा सर पाणी पहिले आज किती दिवसांनी येऊ राहिलं ना.
अच्छा, बाकी काही नाही?
बाकी काही नाही, चांगलं आहे सगळं. एवढा नगरसेवक झाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. जाऊ दे.
तुम्ही कोणत्या प्रभागामधून येता?
पंचवीस.
पंचवीस. पंचवीस मध्ये कोणत्या समस्या वगैरे आहे? कोणता हा कोणता मुद्दा जास्त चालेल?
रस्ता रुंदीकरणाचा.
अच्छा, काय विकास व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
हा. हे ते अतिक्रमण काढले याचं जर परत मोबदला भेटा आणि व्यवस्थित रोड रस्ते भेटवा.
हा आता जे छत्रपती संभाजीनगर मधलं जे राजकारण चालू आहे, कोणी कधी म्हणता युती होणार आहे, मग आता युती फिसकली, त्याचा परिणाम होईल का?
नाही, परिणाम तर होणारच आहे ना, कारण की ज्याचे त्याचे जो ज्याचे त्याचे येणार, ज्याचे त्याचे परिणाम, जो ज्याचं काम आहे, ज्याचे सगळं हे आहे, तेच युतीचं काही हे नाही आता इथं.
Yes.
इथं आमच्या वा पंचवीस प्रभाग मध्ये युतीचं काही हे नाही. जो माणसावर आहे, जो काम करीन तो माणसाच्या समस्या सोडवीन, ते- तोच निवडून येणार.
काका, इथे काही समस्या वगैरे आहेत का? राजकीय वातावरण कसं आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये?
हा, राजकीय वातावरण आता सगळे ज्याच्या त्याच्या परिणाम उभे आहे.
अच्छा, आणि हे आता सध्या जे पाडापाडी झाली, एकमेकांची पाय खिचणं झाले, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पाडापाडी म्हणजे गरीब लोकांचं नुकसान झालं ना. म्हणजे तुम्ही जी योजना रा- केली होती ती राबली नाही ना.
हा.
ज्या लोकांना पैसे नाही, काही नाही.
अच्छा, अजून काही समस्या आहे?
दिवाळीला लोकांच्या दुकानं चालल्या असत्या, त्यांनी अगोदरच पाडून ठेवलं सगळं.
हा.
विकास तर होईनच, पण ते लोकांना भकास करून टाकलं ना त्यांनी. गरीब लोक रस्त्यावर आले ना.
हा.
काही काहीच्या दुकानं हे ते, ज्याचं जीवन त्याच्यावरच अवलंबून होत.
Yes.
तर अ, आता जे अ, म्हणजे पंचवीस मध्ये कोण येऊ शकतो निवडून तुम्हाला वाटतं?
पंचवीस मध्ये बीजेपी बीजेपी येऊ शकतं, मशाल बी येऊ शकते. आता लोकांचं भाव दोघातच जास्त टच आहे.
मशालचं काय हालचाल? मश-
गावामध्ये दोन, मशाल आणि
काँग्रेस.
काँग्रेस.
काँग्रेस नहीं का? अच्छा, क्या लगता है आपको?
नहीं लगता क्या है, अभी सभी खड़े सभी पक्ष के उम्मीदवार हैं, किसको वोट दे किसको नहीं दे कुछ समझ में नहीं आ रहा है. पच्चीस में बहुत कंपटीशन है.
कोण आ सकता है?
कुछ भी नहीं बोल सकते उसका.
पंचवीस मध्ये जास्त प्रभाव कोणाचा आहे?
प्रभाव प्रभाव सगळ्याचाच आहे, पण शेवटी जनता आहे.
हा, बरोबर.
पण कोणी बी येऊ, फक्त गावाचा विकास झाला पाहिजे. हे जे तोडफोड झाली महानगरपालिका आयुक्तांनी जी केली याची नुकसान भरपाई झाली पाहिजे आणि गावाचा विकास होईल नाही, गावाचा विकास झाला पाहिजे. हे लोकांची जे पडझड झाली याची नुकसान भरपाई झाली पाहिजे. कोणी येऊ त्याचा काही विषय नाही. जो बी नगरसेवक येईन त्यांना हे बाजू मांडायला पाहिजे वर.
बर.
आणि स्वच्छतेकडे कोणाचंच लक्ष नाही. नाही, मी म्हणतो ना, कोणी बी जर आलं तर ते त्यांना काम करायला पाहिजे.
अच्छा.
कोणत्याही पक्षाचं नगरसेवक येऊ, पण त्यांना काम करायला पाहिजे.
कोणत्या प्रभागामधून येतात तुम्ही?
पंचवीस मधूनच आहे सगळे.
सगळेजण पंचवीस मधून.
हा, पंचवीस
मग पण
इकडे ह्या इकडे दहा आहे, पंचवीस आहे.
अच्छा, पण नेमकी पंचवीस मध्ये कोणाची हवा आहे असं तुम्हाला वाटतं?
हा?
हवा कोणत्या पक्षाची?
मी सांगितलं ना तुम्हाला, मशाल आणि आणि कमळ.
मशाला. कमाल. काका, तुमचं नाव काय?
संतोष शंकर बकाल.
अ, कोणत्या प्रभागातून येतात तुम्ही?
पंचवीस मधून.
पंचवीस पंचवीस मध्ये अशा कोणत्या समस्या आहेत?
साऱ्या समस्या म्हणजे पाणी.
हा हा
पाणी पंधरा पंधरा अठरा अठरा दिवस पाणी नाही. गल्ल्या पाहिलं तर सारे ड्रेनेजचं पाणी सर्व वाहत आहे, सर्व दूषित पाणी येतं नळाला.
तर मग अ, कोणाची हवा आहे तिथे?
आता हवा इथं काट्याची टक्कर होणार आहे, मशाल आणि बीजेपी.
बीजेपी. अच्छा, तर कोण येऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं?
हा.
कोण?
मशाल येणार मॅडम.
मशाल येणार.
हा, उमेदवार एकदम भारी आहे, काम करणारा माणूस आहे. अर्ध्या रात्री बी तुम्ही फोन करा, कधी बी जनतेच्या याच्यात आहे सेवेत.
अ, रामेश्वर कोरडे.
रामेश्वर कोरडे, रमेश दादा दहीहंडे.
अच्छा, तर काय वाटतं, काय विकास व्हायला पाहिजे हे आल्यावर काय करायला पाहिजे ते?
विकास रस्ते व्हायला पाहिजे. आता हे आमचा रस्ता पाडला, लोकांच्या सारं पोट भरायच्या साऱ्या दुकाना पाडल्या, यायचं काही टी डी आर देऊ, हे देऊ, ते देऊ, साऱ्यात मोठी समस्या झाली लोकांची.
अच्छा. अच्छा.
त्याला आज परेशान आहे सारे लोक, धंदेवाले याच्यावाले सारे. पाडापाडी केली आणि काय याच्यात काही नाही झाले, तीन चार महिने तसंच पडेल हे सारं.
अच्छा, इथलं वा- वातावरण चांगलंच आहे. म्हणजे अ, तुम्हाला वाटतं की मशाल यायला पाहिजे?
माशाला यायला पाहिजे, चांगले कामं होतील.
हो, मशाल आले.
आता सध्या पहा तुम्ही, पुऱ्या गल्लीन ड्रेनेजचं पाणी वाहतंय, प्यायला पाणी नाही, अठरा अठरा दिवस पाणी येणं नळाला.
स्वतःचा मुलगाच आहे, रमेश दादा दहीहंडे यांचा मुलगा आहे. काय होतं माहितीये का, पाच वर्ष राजकारण लोक भरपूर येते, लीडर लोक, की बाबा, आणि ज्यावेळेस संकट येतं की गावावर, समजा समाजाचं राहू, कोणतंही संकट राहू, त्यावेळेस कोणी उभा राहत नाही. इलेक्शन पुरतं सगळे उभा राहते, सगळे मतदान मागते, सगळे हे करते. पण स्थानिक लोकांनी हे विचार करायला पाहिजे की बाबा आपल्याला पहिल्यापासून कोण गावासाठी कामा आलं, कोण समाजासाठी कामा आलं, कोण पब्लिकसाठी जनतेसाठी कामात आलं, अरे जरा कोण यासारखं आहे, लोकांनी ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि काय राहतं माहितीये का, प्रत्येक वेळेस एकाला चान्स दिल्यापेक्षा वेगळ्या वेगळ्या माणसाला चान्स दिला ना, कुठेतरी माणसाला काम करण्याची संधी भेटते.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं, काय काम व्हायला पाहिजे पंचवीस मध्ये?
पंचवीस मध्ये अशी समस्या आहे नागरिकांची, रस्ते नाही, पाणी नाही, पाणी पंधराव्या दिवशी पाणी येतं. अहो तुम्ही मुकुंदवाडी रामनगरच्या पलीकडे चौथ्या पाचव्या दिवशी पाणी येतं. हे नगरसेवक झोपले का आता लोकचे? यांनी काय विकास केला हा सांगावा पहिला आम्हाला. जनतेला एकच माइंड केलेलं जनतेने, फक्त यावेळेस मशाल येणार आहे, बाकी काही नाही.
अच्छा, मशाल.
हा, आणि हे जे मालमत्ता धारकांना कोणतीही नोटीस नाही दिली, काही नाही, हे अतिक्रमण पाडलं. हे आमची जी समस्या आहे व्यावसायिकांची, हे बेघर झाले सगळे, यांना काहीच नाही, मोबदला नाही, काही नाही. आणि टीडीआर देणार म्हणे, हे टीडीआर काय कामाचं आहे? बिल्डरांच्या घशात घालणार आहे.
हा, बरोबर आहे. मग इथलं भाजपाचं वातावरण कसं?
भाजपाचं वातावरण काही विषय नाही. मी एक ज्येष्ठ भाजपाचा माणूस होतो, मी त्यांच्या विरोधात आहे आज.
हा.
सामान्य माणसं त्यांनी काही केलं नाही काम वगैरे.
तुम्हाला काय वाटतं पंचवीस मध्ये?
कोणत्या वार्डामधून? पंचवीस मधून तर बीजेपी येणार आहे.
अच्छा, पंचवीस मध्ये.
हो.
का बरं बीजेपी म्हणजे?
कारण तो प्रत्येक माणसाच्या काही प्रॉब्लेम आला तर उभा राहतो जाऊन सरी.
अच्छा, कोण आहे?
मी तर दुसऱ्या वार्डाचा आहे, पण मी त्यांचे गुण गातो.
अच्छा, नेमकं काय समस्या आहे तुमच्या?
नाही, आता हे जे म्हणले हे बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचा विषय हाच आहे तेव्हा रोडला जो प्रॉब्लेम नाही, मग याला जर पाहिलं तर याला नुसती शिवसेना जबाबदार नाहीये, याला पूर्ण सरकार जबाबदार आहे, याला टोटल सरकार जबाबदार आहे.
येतं काय येतं? बोला ना ते न्यूज मध्ये.
मी तर म्हणतो हे जे लोक आता मत मागायला येतात, आमदार खासदार याला जिवंत मारायला पाहिजे. त्यावेळेस ह्या लोकांच्या समस्या सुटते. नेपाळ सारखी परिस्थिती व्हायला पाहिजे.
त्यांनी पंधरा वर्ष याच्या अगोदर नगरसेवक होते, काय केलं यांनी जनतेसाठी? काय केलं?
काहीच नाही केलं.
काय केलं?
कोणत्याही सरकारनं काही केलेलं नाही. आमदार खासदार याला जिवंत मारलं पाहिजे आणि पन्नास लोकांनी जर एक नेता मारला तर पन्नास लोकांना फाशी होत नाही.
या अगोदरच्या नगरसेवकनी मॅडम याच्यात केलं काहीच नाही.
पंधरा अठरा अठरा दिवस
जनतेसाठी फक्त पंधरा दिवस मतदान मागायचं, पैसे द्यायचे लोकांना, आम्हीच दाखवायचे. नंतर पंधरा वर्ष निवडून आले तर बस स्वतःचे धंदे पाणी करायचे, बस.
आज जाऊन
बाकी त्या त्या नावावर दुसरे धंदे चालू करायचे. याच्या अगोदरच्या नगरसेवक लोकांनी हेच केलेलं आहे, जनतेसाठी काहीच नाही केलं.
नाही, बदल पाहिजे. काय बदल पाहिजे?
हे काय बोललो का चुकीचं?
नाही नाही, एक आपला जो पाच अगोदरचा जो नगरसेवक होता चांगला आहे, तो म्हणत नाही मी, पण बदल असण्याची गरज याच्यामुळे आहे, कारण की बदल झाला तरच विकास होणार आहे, बदल नाही झाला तर विकास होणार नाही. कारण त्यांनी ग्राह्य धरलेले आहे आम्हाला की आम्ही फक्त सेना आणि बीजेपीचीच वोटिंग करतो.
ग्राह्य धरलेले. आणि आता काय चाललंय माहितीये का मार्केटमध्ये सध्या की अं, लाडकी बहीण योजना जी आहे ना ही, याच्यावरती उड्या मारता लोक, जे काही आहे मागं उड्या मारणारे, त्यांनी आता काय नेरेटिव्ह पसरवतं माहितीये का की जर आलो नाही आम्ही तर ती बंद होईल.
हम्म. हा हा
परत चालू झाले या, हे परत चालू झाले. हा, कोणाला पण विचारा तुम्ही, हे परत चालू झाले का बरं होतं असं? नेमकं निवडणुकीच्या वेळेसच असं का बरं पसरवतं सगळं? कोणाला पण विचारा तुम्ही.
हा, बरोबर आहे.
तर हे असं नाही झालं पाहिजे, ब्लॅकमेलिंग वगैरे हे काय झालं नाही पाहिजे. प्रत्येकाचा मताचा जो अधिकार आहे ना त्याच्या त्याच्या विचारांना त्याला झाला पाहिजे. आणि सरसकट एकाच याला वोटिंग करा हे पण सांगणं हे सगळ्याच चुकीचं मला असं वाटतं. जो योग्य उमेदवार असेल मग तो त्याला तो अ मध्ये असला तो त्याला अ मध्ये करा, जो ब मध्ये आहे जो जो योग्य वाटतो त्याला ब मध्ये करा, जो क मध्ये आहे योग्य उमेदवार ज्यांना जे वाटेल ते तो क मध्ये करा, आणि ड वाला ज्याला जो योग्य वाटला तो त्याला करा.
हम्म. हा. हम्म.
फक्त एकाच पक्षाला किंवा पक्षाकडे पाहून वोटिंग करू नका, हे तुमच्या माध्यमातून मी आज सगळ्या जनतेला सांगतो.
सगळ्यात जास्त म- पाण्याचा प्रश्न.
पाण्यात.
पाण्याचं म्हणजे आठ ते पंधरा दिवस, आठ ते पंधरा दिवस, कधी पंधरा दिवस पण होतात. त्याच्यामुळे सर्वात जास्त समस्या म्हणजे पाण्याची. आणि राजकीय वातावरण तर सध्याला आता यावेळेस तर भरपूर सगळेच उमेदवार अं, रिंगणात आहे, त्याच्यामुळं आहे.
वातावरण कसं आहे राजकीय इथे? हम्म.
पण इथं जे आहे, आता सध्याला जो रोड जे आत- हे केलेलं आहे, तर सगळ्यांच्या व्यवसाय म्हणजे दुकानात उठलेला आहे, तर त्या त्यांना जे आहे आणखी मोबदला मिळालेला नाही.
हम्म.
तर त्यांना मोबदला मिळवण्यासाठी महापालिकेत जो आवाज उठवेल त्याला प्राधान्य द्या देण्याचा विचार आहे.
हम्म. तर सध्या कोण करू शकतो म्हणजे इथे?
तर कोण करू शकतं म्हणजे सध्याला तर सत्तेत जे आहे तेच असू शकतात, कारण की त्यांना निधी नाही म्हणतात.
हो सर.
मग निधी कोण देऊ शकतो? विरोधी पक्ष तर निधी देऊ शकत नाही. मग आता निधी जे आहे तर सत्तेतलाच पक्ष देऊ शकतो, तर त्यांनाच अं, त्यांच्याकडूनच करून घेणं आहे ते काम.
हम्म.
म्हणजे जितक्या लोकांचे ज- व्यवसाय बंद झालेले आज सहा महिन्यापासून बंद आहे, तर त्यांना जो मोबदला मिळाला पाहिजे तो सत्तेतलेच देऊ शकतात, म्हणून त्यांनाच प्रेशर आणून त्यांच्याकडूनच करून आणलं करून गेलंय. त्याच्यासाठी सत्तेतल्या लोकांना निवडून दिलं तर कमीत कमी ते काम तरी होईल, नाही तर परत हे म्हणतील आमच्याकडे पैसे नाही, आणखी एक वर्ष तसंच पडेल राहील, दोन वर्ष राहील, काही सांगता येत नाही.
सबसे पहले तो ये जो सियासत है ये एक सेवा है, लोगों ने उसको धंधा बना दिया.
हम्म.
ये सेवा करने का एक प्लेटफॉर्म है, इसके जरिए सेवा की जाती है लोगों की, जनता की. उनकी जो समस्या है, जो परेशानियां है, पानी की समस्या है, ड्रेनेज की समस्या है, रोड की समस्या है, लाइट की समस्या है, छोटे मोटे दवाखानों की समस्या है, उसके अंदर जनता को सहायता मिले, इस वजह से इसके अंदर आया जाता है, इस सियासत के रास्ते चला जाता है. लेकिन कुछ लोगों ने उसको आज दुकानदारी बना दी.
उसके वजह से सब ये इतने इसके अंदर तमाशे हुए. लोगों ने टिकट के लिए बहुत कोशिशें करे. अब सेवा के वास्ते इतनी मरमर तो नहीं करना पड़ती, इतने कोशिशें नहीं करना पड़ती, पर सेवा का मौका अगर नहीं मिलता है तो खामोश बैठ जाए. जो आ सकता है उसको कामयाब करे और उससे सेवा का काम ले. जो अपने नजरों में अच्छा है कि भाई ये जनता की सेवा कर सकता, जनता के काम कर सकता, ऐसे लोगों को साथ लेकर चले, इनको कामयाब करे तो इससे देश की भी तरक्की होगी, वार्ड की तरक्की होगी, सबकी तरक्की होगी.
अभी अ, आपके प्रभाग में क्या क्या मेन समस्या है आप?
हमारे प्रभाग में पानी की समस्या है. पानी पंद्रह दिन में एक बार आता है और उसके अंदर भी पानी के अंदर ऐसा है कि आधा घंटा जो है ड्रेनेज का पानी चलता है. पानी के अंदर आधा घंटा सबसे पहले गंदा पानी आता है, एकदम नाले का जो पानी रहता है गटर का, वो पानी आता है हमारे नलों में. वो सबसे बड़ी समस्या अभी फिलहाल हमारी. और दूसरी बात, पानी भी हमको उतना नहीं मिलता जितना पंद्रह दिन के लिए काफी हो जाए. ये सबसे बड़ी समस्या है.
आ, ये हाँ, कौन ठीक कर सकता है, कौन सा पक्ष वाला, कौन से कार्यकर्ता, आपको क्या लगता है?
हमको तो ऐसे लगता है कि देश में एक बहुत बड़ा वर्ग कांग्रेस पार्टी को सेकुलर पार्टी के नजरिए से देखता है. लोगों को लगता है कि कांग्रेस पार्टी जो है एक सेकुलर पार्टी है, धर्म निरपेक्ष पार्टी है और ये सबका साथ सबका विकास ऐसी पार्टी है कांग्रेस पार्टी. तो हमको ये लगता है कि अगर कांग्रेस पार्टी के उम्मीदवार यहाँ पे विजय होते तो ये लोग कुछ कर सकते हैं वार्ड के लिए, वरना बाकी जो पार्टियां है सबका जातिवाद का मुद्दा चल रहा है. हर कोई कह रहा है कि भाई अपने जात का आदमी चुन के आ जाए. ये जात जात के झगड़े में देश की और वार्ड की बर्बादी हो रही है. तो जातिवाद से हटकर हर शहर के नागरिक ने ये सोचना चाहिए कि हमारा वार्ड का विकास, हमारे देश का विकास, वार्ड की तरक्की, देश की तरक्की कैसे हो, इसके ऊपर हमारा फोकस होना चाहिए. हमारे जात की तरक्की तो हमको खुद को करना है, लेकिन वार्ड की और देश की तरक्की के लिए हमको सबको साथ में मिलकर चलना होगा.
ताई,
नंदाबाई मंजूर.
कोणत्या प्रभागातून येता तुम्ही?
प- पंचवीस.
पंचवीस.
हा.
एक महिला म्हणून तुमच्या इथे काही समस्या आहे का?
आमच्या हे- आम्ही फ्रूटचा धंदा करतो, तर इथं आम्ही रोडवर बसतो, त्याच्यासाठी आम्हाला महानगरपालिका हे खूप टॉर्चर करता, आमचं सामान नेत्या, हे करत्या. तर या आमच्या या छोट्या लोकांसाठी, या रस्त्यावर धंदा करणाऱ्यासाठी जे कोणी मदत करीन त्यांच्यासाठी असा एक नगरसेवक पाहिजे का जेणेकरून आमची जाणीव झाली पाहिजे.
एकदा पुन्हा मग इथला जे उमेदवार आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला
स्थानिक स्थानिक आहे एक दोन जण, पण त्यांना एक जे आमची जाणीव करणार त्यांना पक्षाने कोणी तिकीट देत नाही. दलित समाजाला जे आमचे सहकारी आहे, करणारे आम्हाला, त्यांना तिकीट दिलं नाही. तर जे आहे आता पाहू काय होतंय, कोणाला देणार.
त्यांना फक्त दलिताची मतं पाहिजे, पण दलित उमेदवार लागत नाही लोकांना चिकट आमच्या.
मग दलित मतदारांचं कोणत्या पक्षाकडे जास्त ओढ आहे?
दलित मतदार आता जे आहे एक दोन त्याच्याकडे राहतील आमच्या समाज.
जसं कोणता पक्ष?
काय काँग्रेसचं आहे.
काँग्रेस आहे का?
हा, काँग्रेस आहे समजा. काँग्रेस कोण दिलं तिकीट, कारण जे राजकीय पक्ष आहे त्यांना आतापर्यंत दलित समाजाचा आता कधीच विचार केला नाही. त्याला फक्त मत पाहिजे, परंतु उमेदवार लागत नाही. त्यामुळे आमचं नाराजी आहे समजा.
समस्या काय हेच आमचे पाडे घरदार आहे, याची काय इलाज नाही, पैसे नाही, काही नाही, माप नाही, काहीच नाही, येऊन पाहिना.
हा, तर तुम्हाला
गुंडासारखी दादागिरी केली, घर पाडे आमची. लोकशाही आहे का दंडशाही आहे? सांगा ना. हम्म?
कोणी पाडले?
कोणी पाडले? सरकार जिम्मेदारी कोण याला? का आपल्या सरकारने पाडे काय? त्याची नोटीस नाही, काही नाही. पहिल्या सरकारनं घर पाडे नाही का?
नोटीस
पैसे दिले, नोटिसा दिल्या, पहिल्या मोजणी केली सगळी. यानं काय केलं आता लोक हा, हे चोर उभे गेले निवडणुकीला बांधून आमच्या भोवती.
डायरेक्ट घर पाडले.
आता निवडणूक कशा करता लागती? याची समस्या जनतेची काय आहे आज?
हम्म.
जनतेचे प्रश्न मांडले काय ना आता लोक?
नगर
लोकांसाठी चालू आहे फक्त हे पोट भरायची द्या.
तुम्हाला मग नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक काय आमचे हे हे काम झाले कोणतं नगरसेवक काय कोणीच करायला तयारी? नगरसेवक आता होईन तर होईन ना.
नाही, म्हणजे नेमकं कसा हवा तुम्हाला, कोणत्या पक्षाचा हवा?
पक्षाचं काय आहे?
गावाला घेऊन चालणार नगरसेवक पाहिजे आम्हाला.
कोणता?
गावाला घेऊन चालणार नगरसेवक.
गावाला घेऊन चालणार. तर मग मग इथे कोणाची हवा आहे, कोणत्या पक्षाची?
हवा कोणाचीच नाही सध्याला, सगळे आमच्या तुमच्या आमच्या सारखीच हवा आहे सगळे सध्याला. हा, आता पाच मिनिट झाले तुम्ही महापौर झाले, तुमची
हम्म.
जनताच नाही हे कोणी गुंडशाही राजकारण दंडशाही, जनतेचं काही नाही विचार इकडे.
हवा चालू आहे.
त्याचे खिसे भरवायले ते फक्त. जनतेचं काय करू राहिले?
बरोबर.
हा, पाणी येत नाही चिकन.
सगळे आपलं आपलं बघतात, सगळे आपलं आपलं बघतात दोन्ही.
आज कोणत्या गावात सिटीमध्ये पाणी कधी येते? वीस वर्षांनी राज्य करू राहिले नाही, सुधरू राहिले म्हणते ना, काय करू राहिले? हा, पंधरा दिवसाला पाणी पाईपलाईन टेंडर काढू राहिले, वरच्या वर पैसे वाढू राहिले. आजच्याच पेपर किती पैसे वाढले टेंडरचे?
हे घर तोडून टाकले आमचे लोकांनी.
ते बांधू राहिले एक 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 करत घर राजकारणी लोक, आणि लोकांची घर तोडे. कोणाला विकास आहे का काय? रोजगार गेला ना लोकांचा. हम्म?
हात मजुर लोक काय करणार सांगा बरं आम्हाला.
बरोबर. मग इथे पैसे घेऊन मतदान वगैरे होतं का ह्या भागामध्ये?
हा, हेच आम्ही सांगू शकत नाही.
ते बीजेपीचे लोक पैसे घेऊन मतदान करायला इकडे, ते लोक देते पैसे, तेच करते मतदान, बाकी नाही करीत.
चाल. अच्छा,
हा.
आपको क्या लगता है,
काय के बारे में?
आ, कैसा नगर सेवक चाहिए आपको?
नगर सेवक जैसा होना वैसा तो मिलता ही नहीं ना.
आपको कैसा चाहिए?
चाहिए गांव का विकास करना, रोड का काम करना, कामों को लगाना लोगों को.
आपकी कोई समस्या वगैरह?
समस्या हमारी इतनी है बस ये रोड जल्दी से जल्दी बनाया जाए. तोड़ दिए तो लोगों को है कि नहीं? रोड बन टूट गया तो अतिक्रमण ये सब सब बास आती, इधर हाथ गाड़े पे धंधा करते, हम तो कौन खाने वाला है इसी कचरे के अंदर?
यहाँ के पूरे होटला तोड़ डाले. महापालिका वाले आते, गाड़ा खींच के लेके चले जाते.
सब रोड पे कचरा है ये.
वहां पर जाओ, जो पैसे उनको गाड़ा छुड़ा के लेकर आओ, फिर हमको वार्निंग कर देते हो.
यहाँ पे तो सब ये गंदगी कर दिया लोगों ने, इधर घाटी, इधर खाली जगह है, गंदगी पूरी. तो धंधे पानी को लगाना लोगों को.
और कुछ समस्या?
नहीं, कोई समस्या नहीं हमारी.
आपको क्या लगता है, कौन आना चाहिए, किस पक्ष का आना चाहिए उम्मीदवार, कौन अच्छा उम्मीदवार?
और इसका इंसान तो सब सरीके, सब गाँव के.
आता काय सांगू शकतच नाही मॅडम. काय तुम्ही चांगले आहे का वाईट, तुम्ही तुमचं स्वतःला माहिती आहे.
इसका दिल में थोड़ी बताते आता है वो क्या करने वाला आगे चल के.
त्याचा दगडा खालचा हात निघून गेल्यानंतर ते तुम्हाला तुम्हाला मी ओळखणार नाही, तुम्ही मला ओळखणार नाही. ही समस्या गावाची आहे आमच्या.
आता पाय पडून घेईल. नगरसेवकच्या टायमाला ना सारे हात जोडते, बाद मध्ये कोणी विचारित नाही. बस हीच समस्या आमची, काही नाही.